Comment allez-vous, mademoiselle?
<laughs> Sure, बसा ना.
Can I sit with you? Ah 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 don't bother. Chivalry is not dead yet. <laughs> Sit down. ही जागा सुद्धा कमाल आहे. निसर्गाने इथल्या कणाकणात सुंदरता भरली आहे. And I don't mean the sights only. हां, <laughs> काय झालंय? उदास कायस? मम्मीची तब्येत ठीक नाही आहे?
असं नाहीये. म्हणजे हो, तिला माझ्यामुळे त्रास होतोय. माहीत नाही तिला कसं कळालं की अविनाश इथे मला भेटायला आमच्या इस्टेटमध्ये रोज येतो.
ओह हां हां, अच्छा. त्याचं काय ना मुली, तुझ्या या हवेलीमध्ये खिडक्या खूप आहेत आणि बरीच लोकं कामाला पण आहेत. आता काय माहिती माझ्याशिवाय अजून कोणाची नजर पडली असेल.
आता तुम्हीच सांगा मी काय करू? कुठेही भेटलो तरी कोणीतरी बघणारच आहे.
हे बघ ना मुली, आता माझ्या नजरेस तू पडलेली आहेस, पण आता जर तुझ्या वडिलांच्या नजरेस पडलीस तर खूपच अवघड होऊन जाईल.
ठीक आहे, नाही भेटणार. तुम्हालाही हेच वाटत असेल तर नाही भेटणार.
नाही नाही, माझ्या म्हणण्याचा अर्थ असा नव्हता बेटा. त्याचं काय की जोपर्यंत मी इथं आहे ना तोपर्यंत भेटायची रिस्क नका घेऊ. जेव्हा मी चालला जाईन तेव्हा ही लढाई तुला स्वतःलाच लढायची ना.
लढेन, नक्की लढेन.
I am sure, I am sure you are strong positive girl. I am sure you can fight.
पण आईचं काय करू?
बेटा, I am sorry, I am sorry to say this, but मला वाटलं की तुझ्या मम्मीमध्ये ती एक गोष्ट नाही आहे. That self confidence, she is very much lacking in that. And now it's on you, it's your duty. आता हे तुझं काम आहे की तू त्यांना याची जाणीव करून दे, कॉन्फिडन्स दे त्यांना, हिंमत दे त्यांना.
मी तर प्रयत्न करतच असते.
नाही बेटा, you got to try harder, much harder than this.
I will try my best. एकदा तुम्ही का नाही बोलत तिच्याशी?
बेटा, मी आता काय बोलणार? मी तर त्यांना नीट भेटलोय नाही आहे.
काय अंकल?
हां सॉरी, <laughs> भेटलोय तीन वेळा. एकदा डायनिंग टेबलवर भेटलोय, पुन्हा कधी भेटलो? हां, नाश्त्याला भेटलो आणि आज पोर्चमध्ये भेटलो.
हं?
हां, पण माझं माझं त्यांच्याशी काही बोलणं नाही झालं. मी फक्त असंच तब्येतीविषयी विचारलं त्यांना. आता ओ क्राइस्ट, I forgot.
ते दिलबाग राय साहेब आहेत ना,
हां, हॉटेल ग्रीन स्टारचे मालक.
त्यांनी मला जेवायला बोलवलंय.
काय? तुम्ही डिनरसाठी चाललायत?
हो का?
नाही नाही, तुम्ही डिनरसाठी नाही जाऊ शकत. तुम्ही तर इथे डिनर कराल.
अरे पण त्यांनी बोलवलंय मला बेटा.
नाही, तुम्ही त्यांना जाऊन भेटून या, पण डिनर आमच्याबरोबरच करा.
अ, आता ओके,
प्लीज. आज तर माझा प्लॅन होता तुम्हाला आईला भेटवेन डिनरला.
पण मी तर भेटलो ना तुझ्या मम्मीला.
डिनर करताना माणूस रिलॅक्स असतो ना. कदाचित तुम्ही तिच्यात ती आत्मविश्वासाची ठिणगी पेटवू शकाल ज्याबद्दल तुम्ही आत्ता बोलत होतात.
अच्छा तर ठीक आहे. अ, Dilbag Rai go to hell.
Okay.
Dinner what time? Ah eight thirty.
Sharp.
<laughs> साडेपाच वाजलेत. तीन तास मला वाटतं more than enough, more than enough.
Dilbag रायसाठी खूप झाले.
येऊ मग?
हं. गाडी बोलवू?
नो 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 नो, इतके दिवस झालं चाललो नाहीये. एवढे लांब लांब पाय आहेत माझे, आखडून गेलेत एकदम. I shall walk. हां, हे लिसन, cheer up यार.
<laughs> Okay, I will.
Come on, all right, <laughs> see ya, bye.
<laughs> Thank you. Bye. Bye.
कोण?
मी आहे आई.
बस बस, राहू दे. खूप बघितलं.
अजूनही चिडली आहेस?
मला काय हक्क आहे कोणावर नाराज व्हायचा?
मी खूप विचार केला याबद्दल आई. मी वचन देते आई, उद्यापासनं अविनाश आपल्या इस्टेटमध्ये नाही येणार. बाकी जे होईल ते आपण बघू. आपण दोघी बसून तमाशा बघूयात.
मला तुझी काळजी आहे बाळा. माझं आयुष्य तर संपत आलंय. जे काय राहिलंय ते पण असंच संपणार आहे.
जर तू ठरवलंस तर चांगल्या प्रकारे जाईल.
हे बघ, माझ्यात या गोष्टीवर वाद घालण्यात अजिबात ताकद नाही. या गोष्टीवर आता वाद नाही होणार, समजलं?
ओके आई. कोण आहे?
मी आहे मालकीण.
आत ये.
काय आहे?
गौतम साहेब बाहेर गेले आहेत. जाताना म्हटले जेवण बाहेरच करतील.
ओ my God, मी तर विसरलेच. सोनाली, जाऊन एकदम मस्त डिनरची व्यवस्था कर. मी आत्ता आले.
जसं म्हणाल.
ते बाहेर का जेवणार आहेत? कोणाबरोबर काही?
जेवण बाहेर करतील नाहीतर काय करतील? यापेक्षा जास्त अपमान काय असू शकतो त्यांचा, की जेवताना आपल्यापैकी कोणीही त्यांच्याबरोबर डायनिंग टेबलवर नसतं.
तू तर असतेस ना?
मी असून काय उपयोग? मी तर लहान आहे ना.
ही तर जिद्द झाली. आता काय करायचं? तुझ्या बाबांना जर कळलं की ते घरी नाही बाहेर हॉटेलमध्ये जाऊन जेवतायत तर काय म्हणतील ते?
हे तर बरं झालं मी बाहेर बसले होते जेव्हा ते बाहेर निघाले. त्यांनी मलाही हेच सांगितलं की मी आज बाहेर जेवण करून येतो. मी तुझ्यापेक्षा जास्त अपसेट झाले. मग मोठ्या मुश्किलीने त्यांना तयार केलं की घरी परत येऊन जेवण करा.
ओह thank God.
आता डोकं धरून बसू नकोस. आज डिनरसाठी ये. कर्टसी पण काहीतरी गोष्ट असते आई.
माझे तर हातपाय आत्तापासूनच कापायला लागलेत.
ते काय खाणार आहेत आपल्याला? हातपाय आत्तापासूनच जड झालेत. काय आई, किती छान माणूस आहे तो. किती छान छान गोष्टी सांगतात. तुला खूप आवडेल. त्यांना घाबरण्याची काहीच गरज नाही.
हे चांगलं वाटेल का?
काय बोलतेस आई? इनफॅक्ट जर तू आज डिनरला नाही आलीस तर ते खूप वाईट असेल. लवकर तयार हो, डिनरची सगळी तयारी मी करते. I am in charge, okay? टुटुडू.
तो माझा पाठलाग करणं का नाही सोडत?
काश मी असं करू शकले असते. मला माझ्या नवऱ्याच्या सगळ्या गोष्टींबद्दल माहिती होतं, पण त्याने धोका आणि विश्वासघात केलाय हे आज समजलं.
काय काय बोललात तुम्ही? एकदा तुम्ही परत बोला जे तुम्ही आत्ता बोललात, नाहीतर मी तुम्हाला तुमची जीभ ओढून मारून टाकेन.